Good afternoon, friends. What is symptoms of asthma? Asthma या आजाराचे काय सिमटम्स असतात, काय लक्षणे असतात, हे मी डिस्कस करणार आहे. Asthma is a chronic lung disease. Chronic म्हणजे लाँग टाईम राहणारा फुफ्फुसाचा आजार आहे. तर asthma is a not curable disease. हा बरा होणारा आजार नाही, सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट केली जाते. तर या आजाराचे काय सिमटम्स असतात? Symptoms number 1, shortness of breathing. आपल्याला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो, आपलं रेस्पिरेशन शॉर्ट होतं. It is a very important symptoms of asthma. Next, tightness chest or chest pain. आपल्याला चेस्ट पेनसुद्धा होऊ शकतो अस्थमामध्ये, हे पण एक सिमटम्स आहे. ऑल्सो विजिंग, घरघर साऊंड येतो. ज्यावेळेस आपण रेस्पिरेशन करतात त्यावेळेस घरघर असा आवाज येतो, हे पण एक मेन सिमटम्स आहे. Trouble sleeping caused by shortness of breathing, coughing and wheezing. आपल्याला झोपायला त्रास होतो, कारण कंप्लीट श्वास घेता येत नाही आणि सतत खोकला चालू असतो आणि श्वास घेते वेळेस घरघर असा आवाज येतो, हे पण एक सिमटम्स आहे. ऑल्सो कफिंग, खोकला असतो सतत, त्यामध्ये both dry cough and wet cough, वला आणि कोरडा खोकला दोन्ही पण असू शकतात, हे पण एक मेन सिमटम्स आहे. आणि आपण थोडं पण चलत चालतात त्यावेळेस आपल्याला दम भरतो, आपण पायऱ्या चढतात त्यावेळेस आपल्याला दम भरतो, हे एक मेन सिमटम्स आहे अस्थमाचं. यामुळेच या आजाराला दमा असं नाव दिलेलं आहे. तर मित्रांनो, यापैकी कोणते पण सिमटम्स तुमच्यामध्ये असतील तर तुम्ही याची काळजी घ्यायला पाहिजे आणि डॉक्टरला दाखवायला पाहिजे आणि ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. Thank you very much.